नमस्कार मंडळी, हसूरमध्ये बालगोपाल तरुण मंडळांची महाआरती होती आणि अँकरिंगसाठी मला बोललो, त्याचे खरोखर आभार. आता महाआरतीची जी कुपन आहे आता थोड्याच वेळात काढणार आहे आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला जरा प्रश्न विचारायचं म्हणतोय. काय विचारू? काय अकाउंट आहे, त्याला पण फॉलो करा. तर आता मम्मीचा तुमचा स्वभाव कसा आहे आणि काय सांगायचं आहे मम्मीबद्दल?
मम्मीचा स्वभाव प्रेमळ आहे.
हा, तुम्हाला एक 2 लाख रुपये दिले तर त्या 2 लाखाचे तुम्ही काय करशील? काहीच करणार नाही. एक नंबर चांगलं काम आहे आणि आता बघितलं आनंद वाटतोय. आणि असं तुम्हाला मध्ये इतकी मंडळ आहेत, परंतु बालगोपाल सारखा विषय काय नाही, कारण आमचं संत गोतकर असू दे, आमचं जीवादा असू दे, जीवादा तर काय विषयच नाही. जीवादाला मी काय म्हणतोय की जीवादा तुम्ही सुखाच्या प्रसंगी कमी असता तर दुःखाच्या प्रसंगी जास्त असता, कारण जीवादाचं कामच तसं आहे. कारण मला हे गोष्ट बोलायची होती, कारण मला जेव्हा मला खरोखर मी आभार मानतोय खरोखर जे आपल्या हसूरमध्ये मी असं काम करतोय, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायचं आणि जे वाईट आहे त्याला आपण काय बोलतच नाही, ते मनातच ठेवायचं. बोलून काय फायदा नाही, तर बोंबला हे बाहेर येणार काय. आणि तुमचं सांगा बालगोपाल तरुण मंडळाविषयी, म्हणजे तुमचा पहिला प्रवास सांगा आणि आता मंडळ कसं आहे, त्यावेळी सुरुवात कशी झाली फक्त सांगा.
सुरुवात म्हणजे आरचं मिस्त्री, त्या आरच्या मिस्त्रीनी पहिल्यांदा इथं अण्णांच्या इथं आम्ही बसलो होतो. त्यावेळी अचानक ठरले की गणपती बसवायचं. बसवायचं म्हटल्यावर सगळी आम्ही 10-15 जण त्यावेळी सगळी जमा झालो. जमा झालो आणि निर्णय घेतला की त्यावेळी आम्ही इथं अण्णांच्या इथं गणपती बसवला.
वाटते मी कॉलेजला असेल नाहीतर मी शाळेत असेल, काय आठवत नाही मला. ते ऑन the spot इकडे तुमची हंडी लागायची आणि इथं सगळा खेळ खायचा आणि पहिली तुमची हंडी ही बालगोपाळकडनंच फोडली जायची.
हा जो गणपती आपला आहे हा दगडूशेठ हलवाई आहे आणि श्रीमंत आहे. ह्याच्या अंगावर तर कमीत कमी एक लय काय नाही, छोटीशी एक 2-4 लाखाची चांदी आहे आणि हा नवसाचा गणपती आहे. एखादी गोष्ट कशी असते, एखादी गोष्ट ऐकण्याकरता किंवा स्वीकारण्याकरता माणसाची मानसिक आणि शारीरिक तयारी व्हावी लागते. एक वर्षाची मुलगी आणि तिला 10 तोळ्याच्या पाटल्या घालून जमणार नाही, कारण ह्या गणरायानं मला अशी बुद्धी दिली आहे की बालगोपाल म्हणजे बालगोपालच आहे. आणि या हसूरमध्ये आम्ही जे दहीहंडी चालू केली आहे आणि या दहीहंडीची उणीव आम्हाला साताबा पाटलांची एवढी उणीव भासते की सांगण्याच्या पलीकडे, कारण आमदा त्यांच्या मुलग्याने एवढा खर्च केला की सांगण्याच्या पलीकडे. एवढंच बोलतो, हा बालगोपाल आहे आणि बालगोपाल असंच राहू दे. इथून पुढं आम्हाला चांगली बुद्धी देऊ दे आणि ह्याच्या आशीर्वादानं आमचं सुद्धा चांगलं झालंय. नादच खुळा ह्या विषय.
आहे. नमस्कार. तुला आई बाबांच्या विषयी काय सांगायचं आहे?
आई बाबा हे आपलं सगळं म्हणजे सर्वस्व असतं, कारण की त्यांच्यापासूनच आपलं भविष्य घडत असतं. आणि माझ्या बाबा तर माझ्यावर खूपच प्रेम करतात, पण माझ्या आई पण तेवढीच माझ्यासोबत प्रेमळ वागते.
तुम्हाला एकच तुला प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर एकच द्यायचं आहे. मी कारण माझ्या पोरगीला विचारतो आणि पोरगीला पण विचारतोय. तुला आई आवडते का बाबा आवडते?
बाबा, बाबा.
आपला एक विषय, आपला पण असाच विषय आहे. आमची म्हणजे बायकोच्या पुढे मी पळणच्यानंच विचारतोय की तुला आई आवडते का बाबा आवडते, आणि आपल्याला उत्तर बाबाच असते. त्याला किती पण दिवस म्हणजे विचार करा, कारण आताच्या या धगधगीमध्ये स्ट्रेस जास्त आहे पुरुषांना, कारण महागाई इतकी वाढल्या की एक 10 वर्षापूर्वी 5,000 माणसाला पुरत होतं, तर आता 10,000 आणि 20,000 दिलं ते पुरण झाल्यात, कारण महागाई तशी वाढल्या. त्यामुळे महिलांना एवढं सांगायचं आहे की पुरुषांना जास्त त्रास देऊ नका आणि काटकसर करा. महिलांसाठी टाळ्या. आणि बालगोपाल तरुण मंडळाचं मी खरोखर आभारी आहे की मला इथं मला बोलवलं, कारण मी छोटासा कलाकार आहे आणि तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद आहे माझ्याकडं. नमस्कार. ह्या आमच्या वहिनी म्हणजे माझ्या बहिणीच आहेत काय, आणि बहिणीवरून जरा संवाद साधायला एक नंबर चांगलं वाटतंय. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. महिलांचं स्थान म्हणजे किती आहे बघा, आणि नातं पण कसं असतंय बघा. नातं फक्त घरातच असते असं काय नसतं, नातं हे आपोआप तयार होतं आणि ते वहिनीचं आणि माझं नातं तयार झालं. आमची श्रीषा, माझी कन्या, ती घरात कमी आणि वहिनीच्याकडे जास्त असते. तुम्हाला श्रीषाविषयी काय सांगायचं आमच्या सांगा, म्हणजे श्रीषाचा स्वभाव सांगा फक्त, बरं राहू दे बाकीचं काय.
परी माझी शांत आहे.
दुसरं बरं, परीचा घरी वाईट गुण एखादा सांगा आणि चांगला गुण सांगा, दोन गुण सांगा फक्त.
काहीच वाईट नाही.
वाईट म्हणजे ती कशी वागत्या आणि त्यावर तुम्ही दोन गोष्टी तिच्याबद्दल सांगा फक्त.
माझ्या संग शांत वागते.
मग संपला विषय. माझ्याविषयी लय मुक्का उचलत्या माझा, काय सांगायचं तिचं आता. कारण दादा या पोरग्याचे MBBS ला निवड झाली तिची सरकारी कोट्यातून, आणि त्याच्या पाठीशी तिची आई राहिली, कारण मराठी शाळेमध्ये शिक्षण आणि हायस्कूलमध्ये शिक्षण आणि त्यानंतर 11वी 12वी करून डायरेक्ट MBBS ला मिळाले. आणि म्हणजे त्या यशाच्या पाठीमागं म्हणजे संस्कार कोण करू शकते तर ती आईच करत्या. त्यामुळं आणि महत्वाचं म्हणजे महिलांचं स्थान म्हणजे पहिल्यांदा आई, पहिल्यांदा बहीण, त्यानंतर बायको आणि त्यानंतर मुलगी. म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये हे स्थान महिलांचं किती मोठं आहे बघा. नमस्कार वहिनी, तुमच्या दोघांची जर नवरा बायकोची भांडणं झाली काय, तुमच्या दोघांचे जर भांडणं झाले नवरा बायकोची तर सॉरी कोण म्हणते? मग संपला की विषय. अहो, हे महत्वाचं आहे, कारण या आपल्या घडामोडी ह्या जीवनामध्ये कोणतरी नमतं घेतलंच पाहिजे. जर दोघांनी जर नमतं घेतलं नाही तर मग काट्यान. भाऊ सरांचा मर्दाना आखाडा सुरू केला आणि खरोखर आपल्या गावातल्या लोकांचे सपोर्ट पण चांगला आहे. आणि ही आमची कन्या आहे, हिचा एक नंबर काम आहे. म्हणजे गर्जना शिवगर्जना असू दे किंवा लाठीकाठी असू दे किंवा दानपट्टा असू दे, आणि ही मुलगी सगळीकडेच प्रसिद्ध आहे. कारण माझ्या रीलमध्ये, माझ्या इंस्टाग्रामला ही झळकते आणि मला बाहेरनं फोन येतात की एवढा आवाज कुणाचा आहे आणि तुला खरोखर म्हणजे तू सोनाळीचा परवा खेळून आलीस, तुला कसं वाटलं त्यावेळी की हे सगळं तू खेळ माझा व्हिडिओ बघितलास पूर्ण, तुला व्हिडिओ बघितला कसं वाटलं की बाबा खेळ ते म्हणजे तू दानपट्टा खेळलीस? मला प्रत्येक जण विचारतं, आमची बायको सुद्धा विचारते की ती मुलगी भारी खेळते, तू एवढ्या लहान वयात शिकलीस आणि लोकांच्या पुढे एवढी तू प्रसिद्ध पण झालीस, खरोखर तुला काय म्हणायचं या गोष्टीबद्दल? तू मला खेळ तुला आवडते आणि तू मनापासून कधी कधी शिकलीस?
मला हा खेळ अगदी मनापासूनच आवडत होता आणि या खेळात मला आईवडिलांनी माझ्या घातलं, त्यामुळं मला खूप आनंद आहे. आणि मी हा खेळ मनापासून आवडतो, त्यामुळं मी मनापासून ते करते पण. आणि मी कवा असं मला स्वतःला बघायला नव्हतं की मी अशी अशी खेळते असं, नाही तर तुमच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण मला बघितलं मी अशी अशी खेळते किंवा मला त्यातनं चुका पण कळाल्या की हे बाबा चुकलंय आपलं, की आपण वेगळं खेळायला पाहिजे असं. आणि मला तो व्हिडिओ बघून अनेक जणांनी गावातल्यांनी विचारलं सुद्धा की तू की गेलती का खेळायला, तेव्हा मला खूप भारी वाटलं की आपल्याला कोणतरी बघतंय आणि विचार.
मला तुझ्या दोनच व्हिडिओ आवडली, तू झाशी सर आणि मी गाणं तुला लावलेलं पाठीमागं आणि आमच्या लाडूला आमच्या बाळाला हिला पाठीमागं मी बांधलेलं आणि लाडू आमचा हसालत आणि ही मस्तपैकी तलवार खेळालती, होय ना? आणि हीच परिस्थिती सोनाळीमध्ये सुद्धा आम्ही तशीच परिस्थिती झाली, कारण सोनाळीमध्ये हिच्या अंगावर जे पोरगं बांधलं ते रडायला लागलं, वरडायची पाळी आली, हिला म्हणून उतरा आता, हिला म्हणून शिस्तात खेळ, चला बस आता कार्यक्रम सुरू करूया बस. अजंठा वेरूळला आम्ही गेलो होतो आणि त्यावेळी आम्ही आणि शाबीरभाई एवढं खास झालो आणि मी अजून शाबीरभाईचे संबंध तोडले नाही. आणि एक बंद खोली होती आणि मंदिर होतं, पाषाण सगळी होती आणि त्या पाषाणमध्ये हिने जे गाणं म्हटलं, कुठलं गाणं म्हटलं तुम्ही?
कोण दाखवेल वाट.
हा, कोण दाखवेल वाट असं म्हटलं आणि जवळजवळ पुणे मुंबईची लोक सगळी साईडला येऊन थांबाली आणि आम्हाला गर्व वाटला की आपला माणूस गाणं म्हणाला ही सगळी लोक ऐकायला. खरोखर तुमचं मी अभिमान आहे, हसूरमध्ये तुमचं गायन एक नंबर आहे. नमती काढायला सांगायचं आहे कारण ते सांगितलं काढून मला वाटते मोठीनच काढणार आहे असं मला वाटतंय. कोणाचाही अशा प्रत्यक्ष दाक्षीला, कारण तो नशिबाचा खेळ आहे, देव कोणाला जी चिठ्ठी देईल त्याला देईल. विद्या माने.
या आणि एक नियम सांगतो मला, इथं बक्षीस घेतल्यानंतर नाव घ्यायला पाहिजे. विषय आहे तो विषय सांगायचा राहिला. नमस्कार, नमस्कार. सांगायचं
देवाशपती गुरु.
देवांशी काढणार आहे आता चिठ्ठी, बघूया आता कोणाचं नाव येते. आपल्याला गणपती बाप्पाची ओढ कशी लागत्या तशी ही चिठ्ठीची सगळ्याची ओढ लागल्या. आपला नंबर लागला तर विषय भेटला म्हणणार तुम्ही. काय प्राची भोयटे, त्यांचं खरोखर अभिनंदन. 4 नंबरची चिठ्ठी त्यांची आली. आता आज श्रेणी आल्यात आमचे संतोष कोतेकरचे डुप्लिकेट, सेम टू सेम. म्हणजे संतोष कोतेकर जसे आहेत तसे हे आहेत, सुट्टी देत नाहीत असं काम यांचं आहे. बा, तुझं नाव पूर्ण सांगायचं.
श्रेणिक संतोष कोटेकर.
तुम्ही परवा तुमच्या घरामध्ये पाळण्याचे कार्यक्रम झाला, झाला काय?
झाला.
कसा झाला?
चांगला.
चांगला झाला. आणि तुम्ही कुणाला फोन केला होता व्हिडिओ करायसाठी?
तुम्हाला.
आणि पैसे 500 रुपये देतो मला, आता काय झालं? आता विषय आहे जे 500 रुपये येणे बाकी आहे. आता चला या तुम्ही पुढे. नीता पाटील, अभिनंदन यांचं पण. आता नंबर 2 कोणाला बोलणार?
वृंदा.
वृंदाला बोलावा की, वृंदाला.
मनस्वी मोहन पाटील.
बर चला काढा आता. 2 नंबरच्या चिठ्ठीला जरासं ओढ लागली असेल, कारण 1 नंबर आणि 2 नंबरला जरा फाईटच असते. काय 2 नंबरचं नाव आहे, सांगू काय तुम्हाला? तुम्हाला तर जेव्हा आहे, पण आता तुमच्या मिस्टरांची त्यांनी घरात काळजी करत असते, बाबा या बायको येत्या आणि एकदा जेव्हा देत्या, त्यामुळे लवकर नाव सांगतो, अश्विनी लाड. त्यांचं पण अभिनंदन. ही आमची लाडकी पोरगी आहे, कारण आमची श्रीशा हिच्या वृंदाजवळ असत्या. तुझं नाव काय बाळ?
नाव सांग, नाव काय?
मी म्हणणार काय सांगू बाबा, कोणी उचलले ते मला कळलं झाले आणि काय नाव सांगतोय बोंबला हे पाहिजे म्हणणार. सांगू काय? खरं टाळ्या कधी सगळ्या एवढ्या मगाशी टाळ्या कमी वाजल्या, खरं 1 नंबरच्या टाळ्या सगळ्यांच्याकडनं मोठ्या आल्या पाहिजे. काय सई भोयटे, हे तिथं खरोखर अभिनंदन. आता आपण
मला आणि समजूतदार पाटील माझ्या जीवनाचे साथीदार.
हा Okay okay.
Taj Mahal बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल. दीपकरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी स्पेशल.
Okay okay.
गळ्यात मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण, सागर पाटलांचं नाव घेते आनंदरावांची सून.
वहिनी, तुम्हाला एक विचारायचं आहे, काय तुम्ही जर कधी तुम्हाला गणपती बाप्पा खुश झालेत आणि वर जर दिला तर नवऱ्याची कोणती सवय तुम्ही सोडा लावशीला? आता कुठल्या कुठल्या सवय सांगाय, काय विषय नाही. दीपक बोट्याचा आमचा विषय हार्ड काम आहे, माणूस एक नंबर आहे, तरी पण कसा स्वभाव माणसाचा सगळा स्वभाव हे महिलेला माहित असतोय आणि महिला सांगू शकते काय कुठली सवय बंद कराल. लाजायचं का नाही आणि ऐकलं तर काय विषय नाही, ते युट्यूबला येणारा सोडा ते ऐकतील, त्यावेळी माझं मी काय उत्तर द्यायचं देईन त्यांना. आणि हे खरोखर गणपती बाप्पाच्या समोर तुम्ही म्हणणार, त्यामुळे ती सवय पण बंद होऊ शकते, एवढं लक्षात ठेवून घ्या काय, त्यामुळे पूर्ण मनाने घ्या.
काय सांगू शकत नाही.
काय सांगण्याचं उभं आहे म्हणता?
लग्नानंतर सासूबाईंना म्हणतात आई, इंदुबाईंना म्हणतात ताई, मोहनराव माझे विठ्ठल, मी तुझे रुक्माई.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते बापू, राजेंद्ररावांचं नाव घेते सर्वांचा मान राखू.
Thank you, thank you. 2 नंबरचे बक्षीस आहे अश्विनी लाड यांनी वरती यायचं आहे. आणि शी नाव कधी तोंडपाठ आहे सगळ्यांच्या, म्हणजे झोपत ना असं उठले तरी पण या असं नाव हे सगळ्यांचेच पाठ झाले म्हणायचे. दुसरं कुठलं नाव येते काय वहिनी? मला वाटतंय की हे लग्नात एकच नाव शिकवलं जाते बघा, इथे शेवटपर्यंत कधी मला लागणार. आता हे शब्द इथे काढायला नको, सॉरी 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 सॉरी. आता तुम्हाला दुसरं नाव घ्यायला पाहिजे, हे घेऊन चालणार नाही, लक्षात ठेवूया. नाहीतर कधी एक अनेक नाव आहे, भाजीच भाजी मेथीची, काय सपला विषय एक नंबरचा कार्यक्रम आहे नावामध्ये.
इकडे त्याच्यानंतर इकडे द्या.
हा.
सर.
सावित्रीने सोडवला यमाकडून पिछा, अखंड राजेंद्राच्या नावाने अखंड सौभाग्यवती होईल हीच माझी इच्छा.
तर टाळ्या वाजवा प्रत्येकाने, एक नंबरचं बक्षीस आहे. ते काय सांगायचं आहे?
काय नाही, दोघं माझ्यासाठी समानच आहेत.
समानच आहे, मग काय विषय नाही. चला, आणि हा कार्यक्रम संपला असा मी जाहीर करतो. आणि मला इथं मंडळात बालगोपाल तरुण मंडळाचा मी आभार मानतो की मला इथे मान हा दिला. चला, नमस्कार.
श्रीफळ आणि टोपी घालून बालगोपाल तरुण मंडळाने जो मान दिला तो आयुष्यभर मी ऋणी राहील. बालगोपाल तरुण मंडळाचे खरोखर आभार. नमस्कार.
मोरया.